तळोदा तालुक्यात बिबट्याचा हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना शासनाकडून 25 लाखांची मदत. आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते धनादेशाचे वितरण करण्यात आले. तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या तीन नागरिकांच्या कुटुंबियांना शासनाच्या वतीने प्रत्येकी 25 लाख रुपये असे एकूण 75 लाख रुपये आर्थिक मदत प्रदान करण्यात आली. राजविहीर, तालुका तळोदा येथे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते संबंधित वारसांना धनादेशांचे वितरण करण्यात आले. 16 मार्च 2025 रोजी सरदारनगर येथे दीपमाला नारसिंग तडवी, वय 9 वर्ष, ही शेताच्या बांधावरून जात असताना बिबट्याने हल्ला करून तिचा दुर्दैवी मृत्यू घडवला. त्याआधी फेब्रुवारी 19 रोजी किशोर गोरजी वळवी, वय 60 वर्षे, राहणार राजविहीर हे शेतात काम करत असताना बिबट्याच्या हल्ल्यात मरण पावले. तर मार्च 15 रोजी ललिताबाई अशोक पाडवी, वय 52 वर्षे, राहणार गणेश बुधावल या शेतातील कामात व्यस्त असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याच्या अचानक हल्ल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. या तिन्ही दुर्दैवी घटनांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना शासनाच्या सूचनेनुसार प्रत्येकी 25 लाख रुपये मदतीचे धनादेश आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते देण्यात आले. याप्रसंगी विभागीय वन अधिकारी पाटील, वनपरिक्षेत्र अधिकारी सोनवणे, सतीश वळवी, आकाश वळवी, कैलास पाडवी, विवेक पाडवी, वीरसिंग पाडवी, शानुताई वळवी यांच्यासह तळोदा वनपरिक्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागच्या 5 वर्षामध्ये आपल्या तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बिबट्यांचा वावर झाला आहे, की जंगलामधून आपल्या शेतापर्यंत यायला लागले. त्याच्यामध्ये केळी असेल, ऊस असेल, पपई असेल, एरंडी असेल, शेतामध्ये ते त्या ठिकाणी वास्तव्याला राहायला आले. मोठ्या प्रमाणात मधल्या काळामध्ये त्यांचा वावर फार होता. आता बऱ्याच प्रमाणात तिथे काही पकडले गेलेत, त्यांना जंगलात तिथं वन विभागाने रवाना केले. तर वन विभाग तर काळजी घेतच. आपल्याला माहिती पडल्यानंतर ज्या ज्या गावातून कळवतात किंवा त्या ठिकाणी आम्हाला दिसून आला तर आपण पिंजरे लावण्याचं काम, टीम त्यांना पकडून त्या ठिकाणी परत जंगलात नेऊन सोडण्याचं काम करते. तर अशा पद्धतीने, परंतु आपण देखील काळजी घेण्याचं कारण, काळजी घेतली पाहिजे. कारण असं.